आणि त्या ठिकाणी ते शिव शिव असं उच्चारणा करायला लागलं महाराज, आणि ते स्त्री रूपामध्ये. या ठिकाणी म्हणजे काय निर्माण झालं काही कळणार गेलं तर मी विचार करायला काय घडलं का नाही. पण त्या ठिकाणी असणार हे ज्यावेळेस मायेचं रूप प्रघात केलेलं, पार्वतीनंच केलेलं रूप हे लोकाला तिथं समजून आलं नाही. आणि त्या नगरीचं रक्षण करण्यासाठीच, त्या नगरीचं रक्षण करण्यासाठी कोणीतरी हवा होता महाराज. आणि त्याच असणाऱ्या पार्वतीची एक दासी म्हणून ते सेवा करू लागले महाराज. जसं गणपतीची निर्माण केली तसं तिने एक निर्माण केली महाराज तिथं वास्तव्याला. मग त्या ठिकाणी त्या दृष्टीने विचार करून तिथलं सगळं काही विचारपूर्वक झालं. पण त्या ठिकाणी असणारा पण ते नगर हेलकावे खायचं बंद झालं. त्यांच्या जे असणारा ह्याच्यावर उभा केलं ना ते हेलकावे खायचं बंद झालं. त्यावेळेस माझ्या सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण झाले. मग त्या ठिकाणी अनेक भक्त त्या ठिकाणी येऊन तपस्या करू लागले होते. करत असताना महाराज त्या ठिकाणी भगवान शंकराच्या असणाऱ्या त्या ठिकाणी आराधना करून भगवान विष्णू ब्रह्मदेव येऊन त्यांची ती आराधना करू लागले, स्थापना करायला लागले. त्यावेळेस त्या ठिकाणी असणारे जे निर्माण केले गेले आणि तेच त्या ठिकाणी विश्वेश्वर नावाचा एक असणारा भक्त आणि त्यांनी त्या ठिकाणी पूजा करू लागला आणि त्या प्रसन्न झाले भगवान शंकर. त्यावेळेस इथं भगवान शंकराने ते आले आणि ब्रह्म विष्णू बी आले, सगळेच आले होते महाराज. त्या विश्वेश्वराला दर्शन दिलं आणि भगवान शंकर दर्शन दिलं. त्याने म्हणले महाराज तुम्ही आता या ठिकाणी आहे. मग त्याच पिंडीमध्ये भगवंताने वास्तव्य केलं महाराज विश्वेश्वर म्हणून. आणि त्या ठिकाणी भगवान शंकरांनी त्याची असणारा अभिषेक करून शंभर विष्णूने अभिषेक केला आणि तिथून त्यांनी रवाना दर्शन घेऊन झाले. आणि ते अखंड वास्तव्य विश्वेश्वराचं मंदिर पिंडी त्या वास्तव्याला राहिले. आणि वाराणसी या ठिकाणी नाव तिथं आता अलीकड पडलं, त्यावेळेस काशी हे नाव होतं महाराज. पण काही पुढे असणारा गौतम मुनी आणि त्यांच्या असणाऱ्या अहिल्या नाशिकमध्ये बरं का गर्भगृह असणाऱ्या त्या ठिकाणी पर्वता राहू लागले. राहत असताना काय झालं, दुष्काळ पडला होता महाराज, पाणीच नव्हतं, जिकडं तिकडं कोरडं झालं होतं. पण यांनी तिथं भगवंताची आराधना करीत बसलेलेच होते, कुठे जाऊन ते येत. पण त्यांच्या बरोबरीचे मंडळी शिष्यगण बरं का सगळे काही नाही, फुल नाही, फळ नाही, पाणी नाही, काय नाही म्हणून सर्व निघून गेले. पण ते दोघे वास्तव्याला होते महाराज. आणि त्या वास्तव्याला राहिल्यानंतर मग त्या ठिकाणी पाण्याचा कुठं उगम नाही आहे, काहीच नाही आहे. त्यावेळेस त्यांनी असणारा अहिल्या आणि गौतम मुनीने त्या ठिकाणी भगवान शंकराच्या एकशे आठ पिंडी निर्माण केली, त्याची आराधना रोज करायचा हा नियम होता त्यांच्या ठिकाणी. मग ज्यावेळेस असणारा भगवान शंकर त्यांना प्रसन्न झाले महाराज, आणि भगवान शंकर प्रसन्न झाल्यानंतर आणि त्यावेळेस म्हणले काय म्हणले तर काय वातावरण नाही आहे आणि या ठिकाणी काय करावं कळत नाही आहे, है ना. आणि त्याच्या मागील जे घडलेला एक इतिहास होता, पहिला असणाऱ्या त्या ठिकाणी त्या गंगेचा उगम होण्यासाठी एक त्यांनी तो एक गंगा करण्यासाठी भगवान शंकराने थोडी गंगा दिली होती महाराज. पण ते गंगाच्या वास्तवाने ते काय केलं, त्याच्यावर ते जीवन चालत झालं, झाडं फिडं झाले, तिथं वातावरण झालं, ते सगळे ऋषीमुनी आले ते महाराज, सगळे ऋषीमुनी आले. आता वातावरण चांगलं, दुसरीकडे सोय नाही पण आले. पण ऋषी मुनीने गौतम मुनीला जरा कपटपणा खेळले महाराज. त्याच्या मनामध्ये काय झालं, त्या एकच कुंड होतं आणि त्या कुंडावर पाण्याची बारी लागलेली होती. एक दिवशी काय झालं, गौतम मुनीचा एक शिष्य गेला आणि त्या ऋषी मुनीच्या पत्न्या पाणी भरत होत्या. हा पाणी भरायला गेल्यानंतर म्हणले या ठिकाणी सरक बाजूला, म्हणून त्याला पाणी भरून दिलं नाही. ते घरी येऊन सांगितलं. त्यावेळेस काय गौतम आईल्या आपण स्वतः गेली पाणी आणायला. तिने गेल्यानंतर त्या असणाऱ्या सगळ्या स्त्री एक झाल्या, हिला वाळी टाकून तिला काही काही बोलून दिल्या महाराज. ते कसं तर करून ते पाणी आणले. पण यांच्या मनामध्ये खटकलं की हे रुबाब करतात. त्या सगळ्यांनी म्हणले की याला काहीतरी कट करून हाकलून द्यावं, असं त्या ऋषी मुनीने विचार केला महाराज. विचार केला विचार केल्यानंतर काय झालं, गौतम मुनीला मग ठरलं. मग त्यांनी काय गणेशची आराधना केली महाराज. गणपती बाप्पा प्रसन्न झाले महाराज. त्यांना सांगू लागले काही करून म्हणले गौतम मुनीला इथून हाकलायचं म्हणले, काहीतरी उपाय होता. अरे म्हणजे ज्या माणसानं आपल्याला एवढा उपकार केलाय, ज्यांनी इथं पाणी नव्हतं त्यांनी कुंड निर्माण करून दिलं, त्या पाण्यावर आपण जगतोय आणि त्याच्यावर तुम्ही अत्याचार करताय. अपकार उपकार झाला पाहिजे ना आपला. हे सांगू लागले गणेशजी, पण ते मानतच नव्हते. जाऊ दे म्हणले, यांचं काय असेल ते म्हणले आता त्यांना देऊन टाकावं. मग त्यांनी काय केलं, गणपतीने एक गाय निर्माण केली महाराज. फार अशी अवस्था मरतुडुंगी अशी गाय तयार केली. त्यांनी तिथं काही धान्य पेरायचे ते महाराज बरं का. हा, सकाळ पेरले की संध्याकाळी ते खायला मिळत होतं महाराज. एवढी शक्ती तिच्या अंगी बळ होतं महाराज. ते आपल्याला जमते का बघा, तीन महिने लागतात आपल्याला तसं आहे ना. हा, चौथ्या महिन्यात खायला मिळतं, पण त्यांनी सकाळ पेरले की संध्याकाळी मिळायचं महाराज. हे तिथल्या लोकांना जगवले त्याने, तरी ते विसरले लोक.
काय नाही, मग भगवान गणपतीने गाय निर्माण केले, आपण तिचं रूप दुसरं धारण केले आणि त्या ठिकाणी मग काय झालं, ते गायच्या रूपाने त्याच्या शेतात घुसून ती खाऊ लागली. आता गौतमीला खाऊ लागले म्हणून त्यांनी उभं गवताच्या काड्या घेऊन उभा हाकलू लागले होते. आता गवताच्या काडी गाय मरेल का? हा, पण निमित्त गायीची काडी लागली आणि गाय भुईला पडली आणि गतप्राण झाले. हे गणपती बाप्पांचं खेळ. मग आता हे सगळं झालं, बाबांनी ती खेळ करून निघून गेलं. मग ऋषी लोक एकत्र जमले, म्हणजे गौतम म्हणे गो हत्या केले, गो हत्या केले, गो हत्या केले, म्हणजे इथं नको त्याचं तोंड बघायचं नाही, म्हणजे तो हाकलून द्या. झाले ना सगळे एक. गौतम मुनीकडे आले मोर्चा महाराज. गौतम मुनीला सांगू लागले, महाराज तिथं राहू नका म्हणजे तुमच्यामुळे आम्हाला पाप भोगावं लागलं. आता त्यांच्यामुळे भोगावं लागतं का ह्यांच्यामुळे त्यांना भोगावं लागलं हे लक्षात घ्या महाराज. पण का दुराचार माणसांचं आहे का नाही वर्चस्वच असतं, कारण ते ऐकून घेणारे असतात सज्जन माणसं, ते आपलं दाखवायला जाते, तर त्यांच्या मागे जाऊ, कारण ते अपकार उपकार करणारे लोक असतात, त्यांना त्याच्याशी काय घेणं देणं नाही. चला म्हणजे आपण जाऊ, एक कोसभर जाऊन राहिले महाराज. आता तिकडे जाऊन राहिले, हे राहू लागले. मग त्यावेळेस त्यांनी काय केलं, हे खाली राहू लागले ना, ते वरी जाऊन राहिले महाराज, वरी जाऊन राहिले, कोसभर वर गेले. काय नको म्हणजे लांब राहिलेलं बरं, एकांत चांगलं असतं, म्हणून तिथं राहिले महाराज. त्यावर लोकांचं बोलणं झालं, आपल्या अंगी पाप झालं, हे मनामध्ये खटकू लागलं. मग त्यांनी भगवान शंकराची आराधना सुरू केली परत महाराज. आणि आराधना केल्यानंतर ते पत्नी बी आपलं त्यांना साथ देऊ लागले, हिने काही मदत करू लागली. रोज त्याचे पिंड करायचे आणि भगवान शंकराची रोज तेवढी पूजा करायची, हा नियम चालला. एक दिवशी भगवान शंकर प्रसन्न झाले, प्रसन्न झाले. प्रसन्न झाल्यानंतर भगवान शंकर मानले काय पाहिजे आम्हाला, म्हणजे काय नाही मला, म्हणजे त्या ठिकाणी असणार माझ्या हातून गोहत्या घडलेली आहे आणि मला या गंगेत आंघोळ केलं तर मी पवित्र होणार आहे, है का नाही. पण त्याने तेवढ्या भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी रोज काय करत होते, त्या त्र्यंबकेश्वरला त्या असणार गर्भगिरीला पूर्ण एकशे एक प्रदक्षिणा घालायची महाराज. किती? हा, तुम्ही किती किती घातले हात वर करा बरं, वर जाऊन आले, एक तर प्रदक्षिणा घालून आहे का नाही, काही लांब नाही आहे. सकाळी निघाला की चार वाजता मोकळे होतात तुम्ही, जरा जर दमानं चालला तर सहा वाजता येतात, काय लांब नाही का नाही का. हा, जाताना मात्र कोणाला बोलायचं नाही, प्रदक्षिणा काय भगवंताचं नाव घेऊन करते, ओम नमः शिवाय का जे चिंतन करीत करीत जायचं, पावला पावलाला म्हणत जाईल, ते बी फास्ट नाही करायचे आपल्याला. जेवढ्या दमानं प्रदक्षिणा करतो ना तेवढे चांगलं असतं महाराज. तुम्ही औदुंबराच्या प्रदक्षिणा घालताय ना, उरकण्यासाठी नाही करायचे महाराज, है ना. जसं गरोदर स्त्री चालते ना त्या पद्धतीने पावलांचे पाऊल टाकले पाहिजे, ते सुंदर हंस गतीनं चाललं पाहिजे आणि चिंतन करायला पाहिजे. ते प्रदक्षिणा आपली योग्य ठरते महाराज, हे का नाही? हं. तसं या ठिकाणी असणारा त्याने पद्यास घेऊन त्या भगवान शंकराची रोज पूजा करायचे. तेवढ्या भगवान शंकर प्रसन्न झाले. ते म्हणजे माझ्या हातून हे गाय मारले गेले, मला गोहत्येचं पातक लागले, गंगा स्नान केल्याशिवाय मुक्त होणार आहे, यासाठी मी अनुष्ठान केलेलं होतं, तुम्ही प्रसन्न झाला तर मला यातून मुक्त करा. आणि त्या ठिकाणी मग भगवान शंकर म्हणू लागले, अहो म्हणले तुम्ही पापच केलं नाही, तुम्हाला पाप झालं कोण म्हणतं? अहो त्याने कपटपणा करून त्या कपटपणामध्ये गाय बनवले आणि त्यांनी मारले आणि ते तुमच्या दोष झाले, तुम्हाला हाकलून द्यायचं होतं आणि तुम्ही ते डोक्यात घेऊन बसले अजून. तुम्हाला सगळं अंतर्ज्ञान असून बी हो मला ते सगळं कळतं, पण त्यांना पाळावं लागतं. रामचंद्राला सगळं काही माहिती असून सुद्धा वनवासाला गेले, त्यांना काय माहित नव्हतं का? पण नियम धर्म पाळलाच पाहिजे हे त्याच्या पद्धतीने तो सांगू लागला. दुसऱ्या दोष देणे.